Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. Beed जिल्ह्यामध्ये वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी राज्य सरकारनं आता मोठं पाऊल उचललं आहे. Beed जिल्हा पोलीस दलाच्या दिमतीला एक मोबाईल फॉरेन्सिक लॅब स्थापन केली आहे, त्याची निर्मिती केली आहे. आज ती Beed जिल्हा पोलीस दलामध्ये कार्यान्वित करण्यात आली आहे. माझ्या पाठीमागं पाहायला गेलं तर ही ती व्हॅन आहे, मोबाईल फॉरेन्सिक लॅब. यामध्ये 10 कर्मचाऱ्यांची, एक्सपर्ट कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे आणि याच नियुक्तीच्या माध्यमातून आता Beed जिल्ह्यामध्ये होणारी गुन्हेगारी रोखण्यासाठी, त्याचा तात्काळ छडा लावण्यासाठी आणि गुन्हेगारांना वचक ठेवण्यासाठी या युनिटचा महत्त्वपूर्ण संबंध आणि महत्त्वपूर्ण भूमिका येणाऱ्या काळात Beed जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी नक्कीच असणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या आधिपत्याखाली ही व्हॅन पूर्ण Beed जिल्ह्यामध्ये होणाऱ्या घटनांना नक्कीच या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणचा जी काही महत्त्वपूर्ण अहवाल असेल, महत्त्वपूर्ण डाटा असेल, याच व्हॅनच्याद्वारे घेतला जाणार आहे.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.